सध्याचा अपडेट आहे आपल्याला गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दादा या ठिकाणी पोहोचताय आणि हे अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील पोहोचत आहेत आणि दादा पोहोचतानाची अगोदरील ही सर्व दृश्य आहेत. या ठिकाणी अनेक मराठा बांधव गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये येऊन बसलेले आहेत. पाऊस येतो आहे, या पावसामध्ये सुद्धा, भर पावसामध्ये सुद्धा आपण पाहत आहे या मराठा भर पावसामध्ये सुद्धा हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताच अपडेट गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील पोहोचत आहेत आणि Patil पोहोचतानाची ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताचं अपडेट आहे हे गॅलेक्सी हॉस्पिटलमधील ही सर्व दृश्य आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी खऱ्या अर्थानं आज संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांनी उपोषण सोडलेलं आहे आणि उपोषण सोडल्यानंतर गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ते पोहोचत आहेत आणि ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ते पोहोचतानाची सर्व दृश्य आपल्याला लाईव्ह दाखवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील या ठिकाणी पोहोचत आहेत गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये आणि गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतरची सर्व दृश्य आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचं काम आपण करतो आहोत. आत्ताचं अपडेट आहे, आत्ताचं फुटेज आहे Jarange पाटलांच्या सोबतचा हा सर्व फुटेज, सर्व अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण करतो आहोत. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील पोहोचत आहेत. आले का? दादांच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत. हजारोच्या संख्येनं गाड्या Antarvali सराटीवरून गॅलेक्सी हॉस्पिटलकडे पोहोचल्या होत्या. आत्ताचं फुटेज आपण पाहत आहे. हे सर्व गॅलेक्सी हॉस्पिटलमधील सेक्युरिटी सुद्धा सज्ज झालेली आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे आणि थोड्याच वेळामध्ये दादा या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की कोणीही गॅलेक्सी हॉस्पिटलकडे यायचं नाही असा संदेश संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्राला दिलेला आहे. त्यामुळे इथे इकडे कोणीही येऊ नये अशी विनंती आपल्या सर्वांना करण्यात येते आहे. कारण दादा या ठिकाणी आता जे काही आताचं जे उपोषण आहे अत्यंत म्हणजे दादांचं उपोषण हे खूप वेदनादायी होतं आणि या उपोषणामुळे म्हणजे आपल्याला सांगितण्यात आलेलं आहे की कुणीही सध्या इकडे येऊ नये असाही दादांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहे गॅलेक्सी हॉस्पिटलमधील सर्व ही दृश्य आहेत. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये संपूर्ण म्हणजे मराठा बांधव या ठिकाणी सज्ज झालेले आहेत दादांच्या स्वागतासाठी आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी हे सर्व गॅलेक्सी हॉस्पिटलची टीम आणि अनेक कॅमेरामॅन सुद्धा, अनेक टीव्ही चॅनलवाले सुद्धा या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. ज्या बांधवांनी आपल्या या आत्ता चॅनलवरती सध्या जे लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहताय, ही सर्व जी मंडळी आहे ही गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये सध्या पोहोचलेली आहेत. गॅलेक्सी हॉस्पिटलच्या म्हणजे परिसरातील ही सर्व दृश्य आपल्यापर्यंत लाईव्ह दाखवण्याचं काम आपण करतो आहोत. हे आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. गाड्या येत आहेत, गाड्या आल्यानंतर आपण बघूयात हजारोच्या संख्येनं गाड्या दादांच्या सोबत Antarvali सराटीतून निघालेल्या आहेत. कारण सध्याचं फुटेज आणि या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. अनेक गाड्या या ठिकाणी पोहोचत आहेत. दादांच्या सोबतच अनेक गाड्या समोरही आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्व बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे आपल्या या Uday News या चॅनलच्या माध्यमातून. Uday Bhise Patil आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. नक्कीच आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व बांधव चाकणवरून काही पाहताय, पुण्यावरून काही पाहताय, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. जे लाईव्ह आपण सर्व दृश्य पाहत आहे, कुठून पाहत आहे हे आपण सांगायचं आहे आणि आताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. लाईव्ह दृश्य आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. अहिल्यानगर, लातूर, पाकिस्तानवरून या काही बांधव या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. अहमदनगर, बार्शी, हिंगोली, बीड. खूप छान निर्णय दादा. हा निर्णय सर्व मराठा बांधवांना अत्यंत आवडलेला आहे, कारण हे उपोषण खूप वेदनादायी मराठा समाजासाठी होतं आणि या वेदना नक्कीच प्रत्येक कुटुंबाला या वेदना होत्या, प्रत्येक कुटुंब वेदनेतून जात होतं, कारण हा योद्धा आमच्यासाठी अनेक पिढ्यांपासून हा योद्धा आहे. आणि आपण पाहत आहे की हे सर्व जी मंडळी आहे की अनेक पिढ्यांनंतर आम्हाला हा योद्धा, निस्वार्थ योद्धा या ठिकाणी मिळालेला आहे अनेक वर्षानंतर. आणि जवळपास बघितलं तर हा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या या लढ्यामध्ये सहभागी होणारा मराठा समाज आहे. Antarvali सराटीमध्ये सुद्धा प्रचंड गर्दी आज लाखोचा म्हणजे संख्येनं जवळपास मराठा बांधव Antarvali सराटीमध्ये पोहोचत होती. आणि आता आपण आत्ताच अपडेट या ठिकाणी श्रीराम भाऊ कुरणकर पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर श्रीराम भाऊंच्या सोबत या ठिकाणी वडीकाळ्याचे सरपंच आहेत, गोकुळ भाई आमचा मित्र आहे, हे सर्व मंडळी या ठिकाणी आणि गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर विनोद चावरे सर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतोय. श्रीराम भाऊ आहेत, विनोद चावरे डॉक्टर आहेत, त्याचबरोबर ही सर्व मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहे.
गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर विनोद चाबरे या ठिकाणी दिसत आहे. माऊली मामा सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. माऊली भाऊ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ही सर्व मंडळी जी आहे ही दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहेत आणि आपण सर्वांचं पाहतोय, कारण गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दादांचं आगमन या ठिकाणी होतं आहे आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत या ठिकाणी करतो आहे. Patil थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पोहोचताय. आत्ताचा अपडेट आपल्याला देतो आहे. ही सर्व मंडळी आहे ही अवघ्या अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती ॲम्ब्युलन्स असेल. आपण या सर्व गाड्या पाटलांच्या पुढच्या गाड्या येतात, गाड्या पुढे घ्या. जय जिजाऊ सर्वांना पुन्हा एकदा मनापासून गजानन सर तुमचे मनापासून स्वागत आहे. कारण आपलं लाईव्ह भेट झाली पण बोलणं आपलं झालं नाही, त्याबद्दल क्षमा मागेल. कारण Antarvali सराटीमध्ये आज अनेक घडामोडी घडल्या, 5 मिनिट थांबायला सुद्धा वेळ नव्हता. तुम्हीही त्या ठिकाणी होतात, बघितलं आणि ह्या सर्व अडचणीत मात करून कसं तरी लाईव्ह पाऊस, प्रचंड पाऊस आहे सध्या. जर बघितलं तर गॅलेक्सी संभाजीनगर गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी आणि या पावसामध्ये सुद्धा अनेक मराठा बांधव दादांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेली आहे. ॲम्ब्युलन्स आहे का काही? नाही, ॲम्ब्युलन्स नाही, ॲम्ब्युलन्स येते. सरोदे सर या ठिकाणी पोहोचले. TV9चे पत्रकार सरोदे सर या ठिकाणी आलेले आहेत. चलो चलो.
भयानक भयानक दिसतच नव्हतं काय. म्हणलं जती एखादी गाडी आता नाही नाही.
प्रचंड पावसामध्ये हा ताफा या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो. मीडियाच्या गाड्या अनेक पोहोचत आहे. साम टीव्ही सुद्धा या ठिकाणी पोहोचलेली, TV9 सध्या पोहोचलेली आहे. अनेक गाड्या सध्या मीडियाच्या पोहोचत आहे.
आणि सर्वात अगोदरचं अपडेट आपल्यापर्यंत जर भेटत असेल तर आमचे सरोदे सर आहेत TV9, कारण सध्या TV9चा TRP जर वाढला असेल तर ते त्यामध्ये सर्वात मोठी ताकद जर बघितलं मराठ्यांची आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त सरोदे सरांची आहे. TV9ने कधीही आमच्या सरोदे सरांना विसरलं न पाहिजे, हे एकदा TV9 चॅनलला बी सांगणार आहे मी.
खरंच खरं आहे ना, असं हा हा मामा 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 छत्री
ॲम्ब्युलन्स या ठिकाणी येते आहे. सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेली आहे. दादांचं स्वागत. आपण गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये दादा पोहोचताय, आपण पाहताय, हे अपडेट आहे. ॲम्ब्युलन्स या ठिकाणी पोहोचत आहे. अनेक गाड्याच गाड्या येत आहेत आणि ॲम्ब्युलन्सही या ठिकाणी पोहोचलेली आहे. आत्ताचं फुटेज, आत्ताचा अपडेट आपल्याला देतो आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि ॲम्ब्युलन्समध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील आहेत आणि आपण पाहत आहे. छत्रीवाले कुठे आहेत? छत्री कोणाची आहे? चला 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 चला, सरका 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 सरका. छत्री क्लोज करा बरं. सरका बाहेर, सरका एक क्लोज करा नाही तर ठेवा. पुन्हा
ए मामा मागवा.
चार्जिंग किती आहे?
छत्रपती Shivaji maharaj की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
पुढच्या सारख्या बाकीच्या सोडा.